आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील ग्रामीण भागात खेड्यांमध्ये मूळ गावठाणात आपल्या वडिलोपार्जित जमिनीवर स्थायिक असलेल्या लोकांना आता त्यांच्या जमिनीचे स्वामित्व अर्थात मालमत्ता कार्ड मिळावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वपूर्ण स्वामित्व योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत राज्यातील 30 जिल्ह्यातील सुमारे 30,515 गावांमधील जनतेच्या आयुष्याला उज्ज्वल भविष्याचा मार्ग देणाऱ्या स्वामित्व योजनेचा महाशुभारंभ राज्यातील 30 जिल्ह्याच्या ठिकाणी येत्या 27 तारखेला होत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या नवी दिल्ली इथं विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 17 मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरवणार आहेत. कला आणि संस्कृती, शौर्य, नवोन्मेष, विज्ञान आणि तंत्रज्ञान, समाजसेवा, क्रीडा आणि पर्यावरण या क्षेत्रांमध्ये हे पुरस्कार दिले जातील. पदक, प्रमाणपत्र आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्लीच्या भारत मंडपम इथं वीर बाल दिवस या कार्यक्रमाला संबोधित करतील. सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा प्रारंभही ते करणार आहेत. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम यशस्वीरित्या पूर्ण झालं आहे. या टप्प्यात महापौर निवासस्थान इमारतीच्या सांस्कृतिक ठेव्याचं जतन करून त्याचं संग्रहालयात रूपांतर करण्यात आलं आहे. याशिवाय प्रवेशद्वार इमारत, प्रशासकीय इमारत आणि इंटरप्रिटेशन सेंटरचं बांधकामही पूर्ण झालं आहे. दुसऱ्या टप्प्यात भविष्यकाळातल्या तंत्रज्ञानाचा वापर करून महापौर निवासस्थान इमारतीत बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनपटाचं प्रदर्शन करणारी विविध छायाचित्र, दृश्यचित्र आणि त्यांचा राजकीय प्रवास दर्शवणारी माहिती प्रदर्शित केली जाईल. ICC पुरुष कसोटी गोलंदाजी क्रमवारीत भारताचा आघाडीचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यानं 904 गुणांसह पहिलं स्थान मिळवलं आहे. यासोबतच त्यानं कोणत्याही भारतीय गोलंदाजानं मिळवलेल्या सर्वाधिक गुणांच्या विक्रमात फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनच्या विक्रमाशी बरोबरी केली. नागपूर येथे कमाल तापमान 30.4 डिग्री सेल्सिअस आणि किमान 17.7 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर गडचिरोली येथे सर्वात कमी म्हणजेच 16.8 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.